जीवनात सद्गुरूचे फार महत्त्व. अरुण पाटील, कोगनोळीत सत्संग सोहळा. प्रत्येकाच्या जीवनात सद्गुरूला फार महत्त्व आहे. देव माहीत असणे व देवाची ओळख असणे यात फरक आहे. प्रत्येकाने देवाची ओळख करून घेतली पाहिजे. संत निरंकारी मंडळ हे फार प्राचीन वर्षापासून चालत आलेले मंडळ आहे. निरंकारी मंडळाच्या माध्यमातून देवाची ओळख करून दिली जाते. वेळ जाण्या अगोदर प्रत्येकाने देवाची ओळख करून घेणे गरजेचे आहे. प्रत्येकाने संतांचा आदर केला पाहिजे. जीवनात सद्गुरू शिवाय योग्य दिशा सापडत नाही. निरंकारी मंडळ हे वेगळे नाही. प्रत्येकाने सत्संग, सेवा, सिमरन आधी आचरणात आणले पाहिजे, असे विचार मुंबई येथील ज्ञान प्रचारक अरुण पाटील यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे सौंदलगाव येथील संत निरंकारी मंडळ व कोगनोळी ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात ते बोलत होते. संयोजक गणपती गाडीवडर यांनी स्वागत केले. सौंदलगामुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी सत्संगच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी शास्त्रीय गायक जगदीश लोकरे, अर्जुन घायाळे यांनी सद्गुरू यांची विविध गीते गाऊन उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी धनपाल दिवटे, बाबासो दिवटे, सदाशिव माळी, सिद्धू माळी, दिनकर वडर, कुमार पाटील, प्रवीण माळी, प्रवीण पाटील, अनिल पाटील, रामदास माळी, शिवाजी वडर, बाळासो पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष अक्काताई डूम, विजया माळी, वैशाली माळी यांच्यासह कोगनोळी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.